प्रेक्षको नमस्कार, मी विक्रांत पाटील, आपण पाहताय Sadetod news. सध्या विधानसभा निवडणुकीचं मतदान हे अगदी काही तासांवर खरं तर येऊन ठेपलेलं आहे, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या एक मतदारसंघ चर्चेत आहे, अत्यंत संवेदनशील समजला जातोय. तो मतदारसंघ म्हणजे tasgaon kavthemahankal विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी एका बाजूला महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत रोहित पाटील, तर दुसऱ्या बाजूला महायुतीचे उमेदवार आहेत Sanjay kaka patil, जे आबांचे पारंपरिक विरोधक होते. त्यांची बाजू मांडण्यासाठी सध्या आपल्यासोबत आहेत सावर्डेगावचे सुपुत्र आणि भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणचे अर्थात tasgaon kavthemahankal विधानसभा मतदारसंघाचे ते अध्यक्ष आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर ते या पदावरती कार्यरत आहेत आणि गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहिलं असेल की हा चेहरा सातत्यानं काकांच्या स्टेजवरती आपल्याला बघायला मिळतोय. त्यांची भाषणं गाजतायत, चर्चेचा विषय ठरतायत. ते सध्या आपल्यासोबत आहेत. मतदान काही तासांवर येऊन ठेपले आणि आपण आत्ताच्या घडीचा अंडरकरंट काय आहे हे जाणून घेण्यासाठी त्यांच्यासोबत आहे. नमस्कार.
नमस्ते.
आत्ताच्या घडीचं वातावरण काय?
गेल्या 20 दिवसापासून जे आपल्या मतदारसंघामध्ये राजकारण चालू आहे, निवडणुकीच्या संदर्भामध्ये खूपच रणधुमाळी झाली, परंतु आजच्या घडीला हे वातावरण हे परिवर्तनाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि लोक संजय काकांना, महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करतील असं माझे राजकीय अभ्यास सांगतोय.
अशी शक्यता वाटते. तालुके दोन आहेत, tasgaon kavthemahankal आहे. निर्णय कुठला तालुका ठरेल वाटतं?
तासगाव तालुका आणि कवठेमहांकाळ तालुका हे वेगळं मानायचं काही कारण नाही. तासगावमध्ये Sanjay kaka patil यांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि कवठेमहांकाळमध्ये अजितरावजी घोरपडे सरकार यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे या दोघांच्या ताकदी, दोन्हीकडच्या ताकदीमुळं दोन्ही तालुक्यातून लीड मिळून संजय काका हमखास निवडून येतील याची मला खात्री वाटते.
दोन्हीकडचा फायदा होईल तुम्हाला. घोरपडे सरकारांच्या बद्दल तुम्ही इतका विश्वास दाखवताय, पण गेल्या काही दिवसांमध्ये एक दबक्या आवाजात चर्चा चालू आहे की घोरपडे सरकारने प्रवेश केलाय खरा, पण त्यांचा गट तितक्या ताकदीनं आणि मनापासून काम नाही करणार.
तो विषय घोरपडे सरकारांच्या बद्दल अफवा पसरवायचं काम चालू आहे. मुळामध्ये ही निवडणूक जड गेल्यामुळं पायाखालची त्यांच्या वाळू घसरायला लागलेले आणि समोर पराभव दिसू लागल्यामुळं त्यांनी ही दबक्या आवाजात रोहित पाटलांनी ही चर्चा चालू केलेली आहे. मुळामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला त्यांनी दुहेरी भूमिका घेतली होती महाविकास आघाडीचे उमेदवार असताना, आणि त्यामुळे त्यांना कावीळ झाल्यासारखं त्यांना असं वाटतंय की सगळं जगच अशी दुहेरी भूमिका घेते. अजितराव घोरपडे सरकारांचा शब्द हा अंतिम शब्द असतोय हे अनेक गेल्या निवडणुकामध्ये या मतदारसंघाला, पूर्ण जिल्ह्याला आणि किंवा म्हणा महाराष्ट्राला माहीत आहे.
आणि त्यामुळे असं काही होणार नाही. ते त्यांची सवय आहे दुहेरी नीतीनं राजकारण करायची. सगळीच माणसं दुगल नसतात.
गट पूर्ण ताकदीनं काम करेल.
गट पूर्ण ताकदीनं कवठेमहांकाळमध्ये सरकाराचं काम करतोय.
एक 2-3 दिवसांपूर्वी रोहित पाटील यांची सभा झाली मनेराजुरीमध्ये आणि त्यांनी तिथं एक असा उल्लेख केला की संजय काकांची संपूर्ण भिस्त त्यांच्या चिंचणी गावावरती आहे आणि त्या गावाचं लीड तोडण्यासाठी एकटं मणेराजुरी गाव पुरेसं आहे. मणेराजुरीत तुमची काय परिस्थिती आहे?
लक्षात घ्या, मणेराजुरी गावामध्ये सर्वप्रथम जे मागची पंचवार्षिक निवडणूक झाली त्यावेळेला मणेराजुरीचा लोकनियुक्त सरपंच हा संजय काकांच्या विचाराचा निवडून आला. त्यापूर्वी ज्यावेळेला जिल्हा परिषदची निवडणूक झाली त्यावेळेला सुद्धा मणेराजुरी गावावर त्यांचा जिल्हा परिषद सदस्य निवडून आला नाही. गव्हाणमधल्या थोड्या मताधिक्यामुळे त्यांचा जिल्हा परिषदचा सदस्य निवडून आलाय. मणेराजुरी गाव हे 12 बलुतेदारांचं, गोरगरीब शेतकऱ्यांचं, द्राक्ष बागायतदारांचं गाव आहे. माळी समाजाची संख्या जास्त आहे.
बरोबर.
मणेराजुरी गावामध्ये राष्ट्रवादीच्या काही कार्यकर्त्यांची दहशत असल्यामुळं काही कार्यकर्ते ओपन आणि मतदार थोडंसं ओपन व्हायला घाबरतात. ही वस्तुस्थिती आम्हाला पण मान्य आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की मणेराजुरी त्यांच्याकडे आहे. तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीचा निकाल दाखवून देईल की मणेराजुरीमध्ये कुणाचं पारडं जड आहे.
म्हणजे तुमचं पारडं जड आहे मणेराजुरीमध्ये.
100% तुम्हाला हा निकाल.
तुम्ही दहशतीचा उल्लेख केला, पण त्यांच्याकडून सातत्याने एक आरोप केला जातोय की आम्हाला या ठिकाणची गुंडगिरी मोडीत काढायची आहे आणि काका ती गुंडगिरी करतायत किंबहुना या गटाकडून ती गुंडगिरी केली जाते.
20 दिवसाच्या कालावधीमध्ये रोहित पाटलांना काहीतरी सल्लागारांनी जवळच्या सल्ला दिला असेल की काकांच्या गुंडगिरीवर जास्त बोलत जावा, परंतु वास्तविक याची सुरुवात रोहित पाटलांनी केली. शैतान, हैवान, राक्षस असे सगळे शब्द रोहित पाटलांनी काकांच्या बद्दल अपशब्द वापरले, एकेरी उल्लेख केला. परंतु 60 वर्षाच्या वय आहे काकांचं आता, त्यांना प्रगल्भता आहे, मॅच्युरिटी आहे आणि काकाच काय, काकांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्ही सुद्धा त्यांचा डाव ओळखलाय. हे त्यांनी काहीतरी वाईट बोलायचं आणि मग कार्यकर्त्यांनी काहीतरी वाईट बोलायचं आणि ते वाईट बोललं की हे गुंड आहेत, हे गुंडगिरी करतात असं त्यांना दाखवायचं आहे फक्त. असं काही होत नसतंय. आम्ही आता शहाणं झालेलो आहे आणि काकांना पण चांगली मॅच्युरिटी आले, त्यांनी किती उचकायचा प्रयत्न केला.
तुम्हाला म्हणायचं एक माइंडसेट तयार केला जातोय.
हा माइंडसेट नाही, तो काकांना किंवा कार्यकर्त्यांना जाणीवपूर्वक प्रोत्साहित केलं जातंय की त्यांनी काहीतरी वेडवाकडं आपल्याला बोलावं आणि वेडवाकडं बोललेल्याचं मग डांगोरा पिटायचा, छाती पिटायची की आमच्यावर असा आरोप केला, आम्हाला असं बोलले, आणि हे गुंडगिरीतनं बोलतात वगैरे. वास्तविक सुरुवात त्यांनी केली, पण आम्ही त्यांना काही बोलत नसतोय. आम्ही निवडणूक निकालानंतरच आमचं उत्तर जनता देईल त्यांना.
तुम्ही उत्तर दिलेलं नाही का त्यांना?
तुमच्या खोट्या जे नॅरेटिव्ह जे तुम्ही सेट करायचा प्रयत्न या मतदारसंघामध्ये करताय त्याचं उत्तर जनता त्यांना देईल.
पण अनेकांनी एका गोष्टीचं निरीक्षण केलं की रोहितदादांची भाषा अलीकडेच अशी येते, काकांची भाषाही बदललेली आहे. काकांची भाषणे नम्र होत आहेत, रोहितदादांची भाषणं थोडी आक्रमक होत आहेत. हे म्हणजे आबांच्या भाषणाचा वारसा काका चालवायला लागलेत आणि काकांच्या भाषणाचा वारसा रोहित पाटील चालवत आहेत, अशी काही परिस्थिती आहे का?
काय झालंय, आबांची भाषणाची पाठ केलेली होती, ते स्टॉक संपलाय आणि तो स्टॉक संपल्यामुळं त्यांना ते सुचना झाले आणि त्यामुळं ते चालू झाले त्याचं वेगळ्या पद्धतीनं बोलायचं.
त्यामुळे नवीन चालू केलं.
हे जे पोटात होतं ते शेवटच्या क्षणाला निवडणुकीतला पराभव समोर दिसल्यामुळं ते ओठावर आले आणि त्यामुळे त्यांची भाषा ही अशी अरेरावीची आणि गुंडगिरीच्या दिशेनं प्रोत्साहित करणारी अशी येते.
पण काकांची भाषणशैली बदललेली आहे.
20 वर्ष 25 वर्ष सत्तेमध्ये खासदार आमदार राहिल्यानंतर आणि थोडासा वयाचा एक मॅच्युरिटीचा फरक असतोच, परिपक्वतेचा, आणि थोडीशी राजकारणामध्ये काकांना थोडीशी संयम आणि परिपक्वता याचं उदाहरण आता काकांची ही उमेदवारी आहे आणि त्या संयमाचाच हा भाग आहे की काकांना लक्षात आले आणि काकांच्या भाषाशैलीमध्ये खूप जुन्या आणि आत्ताच्या फरक पडलाय आणि त्यांनी ते स्टँड पण सोडून दिलेलं आहे.
बरोबर. मतदान काही तासांवर येऊन ठेपलंय. कुठला फॅक्टर या मतदारसंघात काम करेल, मतदानावर प्रभाव पाडेल असं वाटतं?
एक मुळामध्ये त्यांनी गेली 4 वर्षे तोच फॅक्टर जनतेपुढे टाकला होता की सहानुभूतीचा, परंतु त्यानंतर 2 वेळा आमदारकीच्या निवडणुका झालेत, वहिनी साहेब आमदार 2 वेळा 10 वर्ष झालेत आणि सहानुभूतीचा फॅक्टर तर पूर्णपणे संपला आहे. त्यामुळे सहानुभूतीच्या फॅक्टरवर ही निवडणूक होत नाही. या निवडणुकीनं तुम्ही बघताय आणि या तालुक्यातील जनता पण बघते, पहिल्या 2-3 दिवसातच सहानुभूती त्यांची मोडून निघलेली आहे.
बरोबर.
हे जी निवडणूक आहे हे द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांच्या उन्नतीच्या आणि दुसरं पाणी योजनांच्या बाबतीमध्ये आणि तिसरी गोष्ट या तालुक्यातील बेरोजगार युवक जे गावोगावी अत्यंत प्रचंड प्रमाणामध्ये त्यांची संख्या वाढल्या, या विषयावर ही निवडणूक पुढे जाते.
या मुद्द्यांवर मतदान होईल असं वाटतंय.
याच मुद्द्यावर मतदान होईल.
आणखी एक फॅक्टर खरं तर मला वाटतं काकांना प्लसमध्ये नेऊ शकतो कदाचित, ते म्हणजे स्वप्नील पाटील यांची भाषणं. म्हणजे फार पूर्वीपासून तुम्ही या मतदारसंघामध्ये आहेच, दोघांच्या विरोधामध्ये खरं तर कधी काळी होता आबा काकांच्या, त्याच्यानंतर सुमनताईंच्या विरोधात तुम्ही इलेक्शन लढवलं, पोट इलेक्शन होतं ते, एकमेव अर्ज होता तुमचा. पण अलीकडं स्वप्नील पाटील काकांच्या स्टेजवरती आहेत आणि ती भाषणं चर्चेचा विषय ठरत आहेत. तुमची भाषणं प्रभाव पडतील मतदानावरती असं वाटतंय?
थोडं भाषण करत असताना
म्हणजे जनमत तयार करण्यामध्ये तुमचा हात आहे भाषणाचा.
नाही, भाषणामध्ये नौटंकी आली किंवा जुन्या कुठल्या भाषणाची कॉपी आली की ती भाषणं फेल ठरू लागतात. एक दोन भाषणं नौटंकीची चालू शकतात, तेच शब्द, तोच आवाज, तेच ढब.
अगदी.
हे कॉपी पेस्टचा हा जमाना आहे, मान्य आहे, परंतु जनतेला ते भावत नाही. आम्ही जे स्टेजवर मांडतोय ते आम्ही वास्तव मांडतोय, कारण आम्ही 2006 पासूनच विरोधातच काम करतोय, संघर्षात काम करतोय आणि त्यामुळे मला याची अडचण येत नाही. मला इथले सगळे प्रश्न माहीत आहेत. मी स्वतः पाठीवर पंप घेऊन औषध मारले, शेती केली.
बरोबर.
म्हणजे शेतीच्या समस्या काय आहेत, द्राक्ष बागांच्या समस्या काय आहेत, पाणी आम्ही टँकरनं बागेला घातलंय, त्यामुळे पाण्याची किंमत काय आहे याची आम्हाला जाणीव आहे आणि आम्ही त्यामुळे हे सगळं वास्तव जे घडतंय ते स्पष्टपणे जनतेपुढं आम्ही मांडायला यशस्वी झालो.
त्यामुळे तुम्हाला त्या प्रश्नाची जाण आहे. बरोबर.
आता सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला जे आलेत, RR Patil गरीब घरात जन्माला आले म्हणून सांगायचे हा भाग वेगळा, परंतु रोहित पाटील हे गृहमंत्र्याचा मुलगा म्हणून जन्माला आलेत, त्यामुळे त्यांना ह्या विषयाचं गांभीर्य, जे सामान्य जनतेचं विषय आहेत याचं गांभीर्य कळणार नाही असं मला वाटतंय. आणि त्यामुळंच ते भाषणामध्ये ते रिपीट रिपीट करत ते आबांचीच वाक्य, आता कोण सल्लागार आहे त्याविषयी मला काही माहित
मतदान काही तासांवर आहे म्हणून मी मुद्दाम पहिल्यांदा प्रश्न मतदानाबद्दल विचारले, पण परत मी तुमच्याकडेच येतो. तुमची भाषणं चर्चेचा विषय ठरतात, पण साधारण ज्यांना ज्यांना स्वप्नील पाटील माहीत आहे त्या ठिकाणी एक बंडखोर चेहरा म्हणून खरं तर तुम्हाला बघितलं जातं. आणि तुम्ही निवडणुकीच्या काही दिवस आधी एक मेळावा घेतला होता सावर्डीमध्येच घोरपडे सरकारांच्या नेतृत्वाखाली, त्यालाही संख्या मोठी होती आणि बऱ्यापैकी तोही चर्चेचा विषय ठरला होता. अचानक असं काय झालं की घोरपडे सरकारी परत काकांच्याकडे आले की काही तुम्ही मध्यस्थीची भूमिका केली, असं काही आहे?
नाही, तसं नाही. या निवडणुकीमध्ये अजितराव घोरपडे सरकार निवडणूक लढवणार हे ठरवून आम्ही सावड येथे एक मेळावा आयोजित केला होता. तालुक्यातील अनेक जुने निष्ठावंत नेते जे RR पाटलांच्या बरोबर काम करायचे, आमचे दिलीप दादा, किशोर उमने, मंदिरादुरीचे दिलीप भाऊ पवार, सुनील भाऊ, प्रताप नाना, अरुण खरमाटे, म्हणजे ही यादी खूप मोठी आहे.
बरोबर. बरोबर.
तर ही सगळी मंडळी RR पाटलांच्या पश्चात वहिनींच्या आडून सुरेश भाऊंनी जे कारनामे केले आणि जो त्रास दिला त्यामुळे ते निष्ठावंत सगळेच एकत्र येऊन,
पण मेळावा दोन्ही घराला विरोध करणारा असा तो मेळाव्याचं स्वरूप होतं.
हे सगळं जरी बरोबर असलं, हा मेळावा अजितराव घोरपडेंना आमदार करण्यासाठी होता. अजितराव घोरपडे सरकार निवडणूक लढवणार आणि आपण त्यांना मदत करून निवडून आणायचं या भूमिकेतून आम्ही तो मेळावा घेतलेला होता.
मागच्या पोटनिवडणुकीच्या वेळेला अजितराव घोरपडे सरकारनी हे ज्या वेळेला युती आणि एकत्रीकरण होतं त्यावेळेला उघड उघड पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की स्वप्नील पाटील माझा उमेदवार आहे. त्या ऋणातून उतराई व्हायचं हा एक माझा पहिला हेतू होता. परंतु या मतदारसंघाचं चित्र ज्यावेळेला बघितलं आणि अजितदादांच्या समेत ज्या वेळेला बैठक झाली, माझं भाग्य आहे की मी सुद्धा स्वतः त्या बैठकीला होतो. तर त्या बैठकीमध्ये ज्या वेळेला एक शब्द दिला गेला की एकाने निवडणूक लढवायची आणि जो कोण पाठीमागे थांबेल त्याला विधान परिषदेला घ्यायचं.
विधान परिषद आहे.
मग त्यावेळी विचार केला की आपल्या व्यर्थ भांडणामध्ये तिसऱ्याचा फायदा होतोय किंवा त्यांना तेच अपेक्षित आहे, तर हे त्यांचं जे कॅल्क्युलेशन होतं ते मोडून काढूया आणि एकत्र येऊन जर आमदारकी मिळणार असेल तर मग सरकारांच्या सर्वच कार्यकर्त्यांनी आम्ही इथं मी स्वतः सरकारांना विनंती केली की निवडणूक लढवण्यापेक्षा आमदार तर व्हायचं आणि मतदारसंघ कदाचित परत पुनर्रचना होण्याची शक्यता असल्याने कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये 15 वर्ष सत्तेच्या शिवाय संघर्ष करत सरकारने त्यांचा गट टिकवला.
बरोबर.
कुठेतरी सत्तेच्या माध्यमातून त्या गटाला, त्या भागाला न्याय द्यायची भूमिका सरकारच्या माध्यमातून होईल असं ज्यावेळेला वाटलं त्यावेळेला सरकारने थांबावं आणि काकांनी निवडणूक लढवावी असं आमचं मत आलं. काकांचं पण प्रामाणिक असं मत होतं की सरकारने निवडणूक लढवावी आणि मी थांबतो. म्हणजे यामध्ये असं काही रस्तिकेत झाली नाही, 100% काकांनी थांबण्याचीच भूमिका घेतली होती.
म्हणजे काकांनी थांबण्याची भूमिका दाखवली होती.
परंतु इलेक्शन जे आता हे जाणवते तुम्हाला की ह्या इलेक्शनच्या शेवटच्या या 2 दिवसामध्ये की निवडणूक हे बदललेले, म्हणजे ह्या मतदारसंघाचं चित्र बदलले. काकांच्या सारखं थोडंसं धाडसी नेतृत्व आणि त्यांची जे ताकद आहे त्या ताकदीसमोर अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण झालं आणि विरोधात तासगाव तालुक्यातला उमेदवार असल्या कारणानं तासगाव तालुक्यातलाच उमेदवार जर दिला तर आपण निवडणूक जिंकू शकतोय असा विश्वास आल्यानं काकांना
अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण आहे असं वाटतंय. म्हणजे तुम्हाला एकतर्फी वाटते आता?
हे 100% एकतर्फी ही निवडणूक होती.
किती लीडची शक्यता वाटते?
मला हे साधारणपणे 25 ते 30 हजारच्या आसपास मताधिक्य हा मतदारसंघ.
हाच नेमका दावा तिकडून केला जातोय.
काय आहे, दावा प्रतिदावा हे सगळे करणार, परंतु वास्तववादी भूमिकेत त्यामध्ये आत्ता नाहीत. मला एक समजत नाही, आतापर्यंत निवडणुकामध्ये गेल्या 10-15 वर्षामध्ये बॅकस्टेजला राहून रोहितनी तर आत्ताच इलेक्शनला या कॅम्पेनिंगला सुरुवात केली, परंतु ही निवडणुकीची प्रक्रिया पाठीमागं राहून सुरेश भाऊ सांभाळत होते.
बरोबर.
त्यांना काय झालं मला माहित नाही, किंवा कदाचित त्यांच्याच कार्यकर्त्यांचा आग्रह असेल की याला तेवढं बाहेर सोडू नका, सुरेश भाऊंना.
सुरेश भाऊंना.
मग रोहित पाटलांनी स्वतःचा चुलताच कोंडून जर घातलेला असेल घरात तर कुठल्या पद्धतीने निवडणूक लढवणार आहेत, हेच माझा एक म्हणजे प्रश्न आहे माझा तो, की तुम्हाला 20 दिवसामध्ये आपला चुलता बाहेर आता आलेला नाही, याचा अर्थ तुम्हाला माहित आहे की चुलत्याने काही कारनामे केले आणि त्याचाच फटका त्यांना त्या कवठेमहांकाळ तालुक्यात सर्वाधिक बसायला लागला आहे. आणि तासगाव तालुक्यातल्या निष्ठावान कार्यकर्त्याकडून हा अंडर करंट आहे की ही निवडणूक तुमच्या हातातून निसटलेली आहे.
बरोबर. त्यांनी चिंचणी गावाचं स्वतःच मनेराजुरीमध्ये सांगितलं की चिंचणीवरती काकांची भिस्त आहे. तुम्ही सावर्डे गावातून येता, सावर्डे गावामध्ये काय परिस्थिती आहे?
सावर्डे गावाचं निवडणुकीचं मताधिक्य मतपेटीमधून दिसून येईल. आणि सावर्डेच काय, तुम्हाला मनेराजुरी जिल्हा परिषद मतदारसंघाचं चित्र मला तुम्ही निवडणुकीनंतर मी तुम्हाला सांगेन. हा ऐतिहासिक असं हे निवडणूक असेल आपली, एवढंच या निमित्तानं बोलतो.
अर्थात विजय तुमचा पक्का आहे असं तुमची खात्री आहे.
हो, 100%.
तेव्हा प्रेक्षको, आपल्यासोबत हे होते जे महायुतीचे उमेदवार आहेत या ठिकाणचे Sanjay kaka patil यांचे समर्थक आणि खरं तर पहिल्या पळीतले अगदी अलीकडे दिसणारे ते स्टार प्रचारक, भारतीय जनता पार्टीचे ते tasgaon kavthemahankal विधानसभेचे अध्यक्ष म्हणून सुद्धा या ठिकाणी कार्यरत आहेत. हे स्वप्नीलजी पाटील आपल्यासोबत होते. त्यांनी निश्चितपणानं Sanjay kaka patil विजयी होतील असं खात्री वर्तवलेली आहे आणि जवळपास 30,000 मतांचं मताधिक्य देखील त्यांनी यामध्ये सांगितले. काही तासांवर खरं तर मतदान येऊन ठेपलेलं आहे. तिथून पुढे 2 दिवसामध्ये निकाल देखील आहे. निकाल पाहणं आपल्यासाठी सगळ्यांसाठी औत्सुक्याचा विषय आहेच, पण निकालाच्या दिवशी सगळे अपडेट्स आपल्यापर्यंत अगदी वेळेत पोहोचाव्यात असं वाटत असेल तर अजूनही आमच्या Sadetod Newsला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. आपण या मुलाखतीमध्ये आम्हाला वेळ दिला त्याच्याबद्दल धन्यवाद.
नमस्ते.